मालाड मढ कांदळवन अतिक्रमण, जागृत महाराष्ट्राची दखल घेत एका बड्या नेत्यावर गुन्हा दाखल. लवकर होणार अटक, कारवाईला येणार वेग. पास्कलवाडी धारवली येथील परिसरात होणार ही कारवाई. नमस्कार, मी शुभम. जागृत महाराष्ट्राच्या स्पेशल रिपोर्टच्या पहिल्या भागात मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मुंबईतील कांदळवन परिसराची दिवसेंदिवस होत असलेली दुर्दशा आता कुणालाच नवीन राहिलेली नाही. जागृत महाराष्ट्राचे संपादक अमोल भालेराव यांनी मॅग्रोजा सुरक्षा ॲपद्वारे मढ, भाटी, आक्सा, दाणापाणी, मारवे, कृष्णा आदिवासी पाडा, पास्कलवाडी भागातील वृक्षतोडीची आणि खारफुटी नष्ट होत असल्याची गंभीर तक्रार मुंबई उपनगर जिल्हाधिकारी भागवत गावंडे यांच्याकडे तक्रार क्रमांक दोनशे आठ नुसार केली. तक्रारीची दखल घेत एका बड्या नेत्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पश्चिम मुंबई कांदळवन वनपरिक्षेत्र अधिकारी आणि तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी बोरिवली तहसीलदार यांना तक्रारीबाबत पत्र प्राप्त झालं. तात्काळ पंचनामा आणि पडताळणीही करण्यात आली. पडताळणी धक्कादायक गोष्टी समोर आल्या. काय आहेत त्या धक्कादायक गोष्टी, चला पाहूया. कांदळवन भागातील दोन झाडी आगीमुळे होरपळून पडली होती. ठिकठिकाणी अवैध अतिक्रमण झाल्याचे निदर्शनास आलं. मोठ्या प्रमाणावर माती आणि कचरा यांचा भरीव टाकण्यात आला होता. तब्बल शंभर ते एकशे पंचवीस कच्च्या आणि पक्क्या घरांचे अस्तित्व स्पष्ट झालं. इतकंच नाही तर वीस बाय तीस फुटाचे पक्की घरं उभी असल्याचे आढळले. त्यात बाजूलाच अंदाजे दहा ते बारा डंपर कचरा टाकलेला होता. सदर ठिकाणी अशा घटना वारंवार होत असल्याची बातमी जागृत महाराष्ट्राने प्रशासनाला दाखवून दिली. या व्यतिरिक्त धारवली गाव परिसरातील मोठ्या प्रमाणात कांदळवन नष्ट होत असल्याचे जागृत महाराष्ट्राने प्रशासनाला वेळोवेळी दाखवून दिलं. त्यावर वन विभागाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याने माहिती दिली आहे की धारावली, पास्कलवाडी, टोकारे येथेही हस्तक्षेप असलेल्या बड्या नेत्यांवर लवकरच कारवाई होणार आहे. आता वेळ आहे पुढच्या भागाची, ज्यात तीनशे दोन अवैध बंगले तसेच अवैधरित्या कांदळवन परिसरात अतिक्रमण करणाऱ्या आरोपींची नावे तुम्हाला सांगण्याची, आणि नक्कीच ही नावं ऐकल्यावर तुमच्या देखील पायाखालची जमीन निसटून जाईल. अशाच बेधडक व निर्भीड बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.